पार्क बद्दल स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. कसं वाटतं सर तुम्हाला गोदा पार्क?
नाशिक महानगरपालिकेने जो गोदा पार्क प्रकल्प चालू केला आहे, तो फारच सुंदर आणि एकदम स्वच्छरित्या साकारलेला आहे. असे प्रकल्प त्यांनी नाशिकमध्ये चालू करून पर्यटनाला चालना द्यावी, एवढीच नाशिक महानगरपालिकेकडनं आशा आहे आणि अपेक्षा आहे. खरंच खूपच सुंदर नाशिक गोदा पार्क बनवलेला आहे, सुंदर आणि एकदम स्वच्छ, मस्त.
दीदी, तुला काय वाटतं गोदा पार्क बद्दल? खेळली का तू? ओके. ठीक आहे. नाशिक शहरात गोदावरी नदी किनारी गोदा पार्कमध्ये नव्याने सुरू झालेला जो प्रकल्प आहे, त्यामध्ये नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आपण जर माझ्या बाजूला बघत असाल तर नाशिकचे जे काही लहान बालगोपाळ आहे, ते त्यांच्या परिवारासोबत या ठिकाणी आलेले आहे. आणि या ठिकाणी जे लेझर शो, लाईट शो, त्यानंतर विविध प्रकारचे जे काही हे बसवलेले लाइटिंगचे उपकरण, हे अत्यंत बघण्यासारखे. लोकशस्त्र न्यूजच्या वतीने सर्व नाशिककरांना मी आवाहन करतो की आपण एकदा अवश्य भेट द्या व गोदा पार्कचा आनंद घ्या.